हॅलो, नमस्कार. आज आपला योगिता रेसिपीमध्ये आपला स्वागत आहे. आज आपण अंड्याची भुर्जी करणार आहे. बघा, मी 5 अंडे घेतलेले आहे. त्याच्यानंतर अंड्याच्या भुर्जीला काय काय साहित्य लागतात ते सांगत. मी 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले होते, त्याला बारीक कापून घेतला आहे. एक टमाटर घेतलं आहे, त्यालाही बारीक कापून घेतलेलं आहे. आणखी मी सांबार घेतलेला आहे, त्यालाही छान बारीक कापून घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण एक कढई मांडायची, नाही तर एक गंज मांडायचा. त्याच्यानंतर 2 मोठ्या चम्मच तेल टाकायचे. तेल टाकल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी जिरं टाकायचं आहे. एक छोटा चम्मच जिरा टाकणार आहे. तेल गरम झाल्यानंतर एक छोटा चम्मच जिरा टाकायचा. जिरा टाकल्यानंतर जिरा राहू द्यायचं. त्याच्यानंतर कांदे टाकायचे. बघा, जिरा झाला आहे. त्याच्यानंतर आपण कांदे टाकणार आहे. पूर्ण कांदे टाकून द्यायचे. कांद्याला छान होऊ द्यायचे तेलामध्ये. त्याच्यानंतर टमाटर टाकायचे. तेलात टाकल्यानंतर याला मिक्स करून घ्यायचे. याला 1 ते 2 मिनटं होऊ द्यायचे. याचा कलर चेंज होऊ द्यायचा, थोडं ब्राऊन कलर येऊ द्यायचं. त्याच्यानंतर टमाटर टाकणार आहे. बघा, कांदे कसे हलके ब्राऊन कलर झालेले आहे. आता आपण याच्यात टमाटर टाकणार आहे. टमाटरला पण छान होऊ द्यायचे आहे तेलात. याला टाकल्यानंतर कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे आणि याला झाकून ठेवून द्यायचे आहे 1 मिनटं. बघा, कांद्याने टमाटर झालेले आहे. आता आपण मसाले टाकणार आहे. सगळ्यात आधी मी 1 चम्मच तिखट टाकणार आहे. त्याच्यानंतर काळा मसाला अर्धा चम्मच, त्याच्यानंतर हळद पावडर अर्ध्याला थोडा कमी, अर्ध्या चम्मचला थोडा कमी, त्याच्यानंतर स्वादानुसार मीठ, स्वादानुसार मीठ. पूर्ण मसाले टाकल्यानंतर याला मिक्स करून घ्यायचे आहे. कारण मसाले पण छान तेलात झाले पाहिजे. तुम्ही बघू शकतात, बघा छान मसाले झालेले आहे. आता आपल्याला याच्यामध्ये अंडे टाकायचे आहे. अंडे फोडून टाकायचे आहे. गॅस कमी करून घ्यायची. बघा, अंडा फोडून टाकत आहे.
अशा प्रकारे सर्व अंडे फोडून टाकून द्यायचे मसाल्यात. बघा, 5 अंडे मी याच्यात फोडून टाकलेले आहे. आता याच्यावरती आपल्याला थोडा सांबार टाकायचे आहे आणि याला 1 मिनटं झाकून ठेवून द्यायचे आहे. याला झाकून ठेवून द्यायचे 1 मिनिट. बघा, झाकणी खोलून बघू शकता किती छान वर येत आहे, छान फुलत आहे ते अंडे. आता याला आजूबाजूनी चम्मचनी बघून घ्यायचं. बघा, ह्या तेल थोडा असं वर टाकून द्यायचं. बघा, आता हे अंडे झालेले आहे. आता आपल्याला याला वरचा भाग खाली करायची आहे, याला मिक्स करून घ्यायचे आहे. अशा हलक्या हाताने मिक्स करायचं, तुम्ही बघू शकता. याला जास्त मिक्स नाही करायचे, आणखी याला झाकून ठेवून द्यायचं. आता आणखी याला चम्मचनी बघून घ्यायचं छान खालवर. तर बघा, एकदम बारीक नाही झालेली आहे, आपल्याला जास्त बारीक नाही करायची आहे. अशा प्रकारे करायची अंड्याची भुंजी. कमी गॅसवरती याला आणखी होऊ द्यायचं. बघा, आपली अंड्याची भुंजी झालेली आहे. आता गॅस बंद करून घ्यायची आहे. गॅस बंद केलेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवणार आहे. इतकी छान, इतकी टेस्टी अंड्याची भुंजी. बघा, मी एका प्लेटमध्ये काढलेली आहे. किती छान आणखी किती छान दिसत आहे. अशा प्रकारे अंड्याची भुंजी करायची, छान टेस्टी लागतात खायला. माझी रेसिपी आवडली असेल तर मला लाईक करा, कमेंट करा. Okay, bye.